अ, सर्वांना जय मल्हार. माझा परिचय, मी गणेश अशोकराव Dugane, मी प्रॉपर परभणीचा आहे. आज मला फक्त दोन मिनिट दिलेले आहेत आणि त्या दोन मिनिटामध्ये मी माझं मनोगत करणार आहे. जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, ज्यांनी या महा ज्यांनी या महाराष्ट्रात एक नव्हे तर दोन छत्रपती दिले, त्या माँसाहेब जिजाऊ, तलवारीच्या जोरावर भूमिपुत्राचं राज्य प्रस्थापित करणारे कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज. ऐसा चाहू राज में जहां सबन को मिले अन्न, छोटे बडे सब समान बैठे, रविदास रहे प्रसन्न संत रविदास महाराज. अंगावरती चिंध्या नेसून स्वप्न विचाराचं सोनं वाटणारे संत गाडगे महाराज. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला, त्याच्या दुसऱ्याच दिवशी आझाद मैदानावर मोर्चा काढणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, मल्हाररावजी होळकर. मल्हाराया मल्हाराया असा आवाज जरी आला तर शत्रूचे गावची गाव ओस पडायचे एवढा दरारा असणारे मल्हाररावजी होळकर, तुकोजीरावजी होळकर, महाराणी अहिल्याराणी होळकर या सर्व तमाम महामानवांना तुमच्या टाळ्याच्या गजरामध्ये मी Ganesh Dugane विनम्र अभिवादन करतो. मित्र, तीनशेवी जयंती आहे आणि आम्ही कात्रज परिसरामध्ये मोरे बागेमध्ये सातत्याने वर्ष दीड वर्ष झालं दर रविवारी साप्ताहिक जयंती साजरी करतो. तशी जयंती प्रत्येक गावागावामध्ये साजरा करणे हा आमचा हेतू आहे आणि महाराणी अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास घरापर्यंत पोहोचला पाहिजे. मी सर्वप्रथम सर्व महिलांसाठी एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे, कारण की जयंती महिलांसाठी सगळ्यात अगोदर प्रेरणा देणारी जयंती आहे. अहिल्यादेवी होळकरांनी त्या काळामध्ये महिलांना भारतामध्ये सगळ्यात पहिली महिला फौज कोणी निर्माण केली असेल तर ते आमच्या अहिल्यादेवी होळकरांनी केली. हा इतिहास आमच्या महिलांना माहीत पाहिजे, हा इतिहास आमच्या मुलांना माहीत झाला पाहिजे. जोपर्यंत आमचे मार्गदर्शक, आमचे विचारवंत किंवा आमचे प्रेरणास्थान आम्ही निवडत नाही तोपर्यंत आमच्या मुलांना खरा इतिहास समजणार नाही. आमच्या घरा घरामध्ये आम्ही महापुरुषांचे फोटो लावले तर लहानपणी एखादा मुलगा उठून विचार राहिला की हा फोटो कुणाचा आहे, तेव्हा आपल्या आपल्याला आदराने सांगावं लागेल अहिल्यादेवी होळकर आहे. तो प्रश्न विचारेल हे अहिल्यादेवी होळकर कोण आहेत, त्यांना सांगावं लागेल की तीनशे वर्षापूर्वी त्यांनी या महामानवांनी आमच्या सुखादुखासाठी त्यांचं सर्व आयुष्य पणाला लावलं. त्यांच्या घरामध्ये मालक गेले, नवरा गेला, सासरे गेले, मुक्ता साळ मुक्ता गेली म्हणजे त्यांची मुलगी मुक्ता गेली, एकुलती एक नातू नतोबा गेला. सर्व घरामध्ये गेल्यानंतर देखील पहाडासारखी स्तब्ध राहून इथल्या राज्यव्यवस्थेला टिचून इथं एकोणतीस वर्ष राज्य करणारी महाराणी देशामध्ये नाही जगामध्ये कोणी एक असेल तर ती महाराणी अहिल्यादेवी होळकर आहे. हे विचार सांगण्यासाठी आपल्या समोर रात्री मी सरांना ऐकलं आहे, त्यांची रात्री आम्ही मीटिंग घेतली होती ऑनलाईनवर. सरांचं मार्गदर्शन एवढं जबरदस्त आहे, माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यांनी त्यांच्यासमोर बोलणं देखील मला योग्य एवढं वाटत नाही, कारण की आपल्याला सरांना ऐकायचं आहे. महापुरुष कोणत्याही जातीचे नसतात, महापुरुष हे विचाराचे असतात. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु मल्ला छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु तुकोबाराय होते, अण्णाभाऊ साठेंचे गुरु बाबासाहेब होते, बाबासाहेबांचे गुरु महात्मा ज्योतिरावजी फुले होते आणि महात्मा ज्योतिरावांचे फुलेंचे गुरु छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु जगद्गुरु तुकोबा. तुकोबा रायाच्या गाथेमध्ये बुद्धाचे विचार ही श्रृंखला जर आपण बघितली गेली तर सर्व महापुरुष कोणत्या जातीचे नव्हते. म्हणून अहिल्यादेवी होळकर एका जातीच्या नाहीत, एका पंथाच्या नाहीत, एका विचाराच्या आहेत, एका लढाऊ प्रवृत्तीच्या आहेत. म्हणून या महामानवांना जातीमध्ये न बांधता जातीच्या बाहेर गेलं पाहिजे. सर, तुम्हाला सांगतो, मी जेव्हा आठवीला असताना आमच्या गावामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मी महारवाड्यातून गावामध्ये काढलेली आहे. म्हणून हे महापुरुष जेव्हा आपल्याला कळतील तेव्हा महामानवाचा इतिहास आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. मला आयोजकांनी इथं बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्वांच्या अगोदर मनापासून आभार करतो, व्यक्त करतो आणि माझे भाषण इथंच थांबवतो. जय मल्हार, जय अहिल्या, जय भीम.